कोण म्हणतं माशांची रेसिपी करायला वेळ लागतो? नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं हर्षलाज रेसिपीजमध्ये. चवीने भरलेलं पण मेहनतीपासून लांब असलेल्या हर्षला रेसिपी रेसिपीजमध्ये आज आपल्याकडे आहे एक अफाट शॉर्टकट रेसिपी, इन्स्टंट कोळंबी भात. पण हो, चव मात्र अशी की घरच्यांचे डोळे थेट फुलपाखरासारखे फिरणार. चला मग सुरू करूया आजची धमाकेदार रेसिपीला. सगळ्यात आधी आपण आता कोळंबी घेतली, तिला स्वच्छ असं धुवून घेतले. एक वाटी कोळंबी घेतलेली आहे मी, पा पावशेरच्या थोडं वर असेल. आणि आता हे बघा, यामध्ये आपण घालायचं आहे मीठ. मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे, पण यामध्ये धुतल्यानंतर पाणी ठेवायचं नाही आहे, पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोडंसं हळद घालायची. पण यामध्ये आपल्याला ही आपण इन्स्टंट असा कोळंबी भात बनवतोय, पण त्यासाठी सुद्धा आपल्याला मॅरिनेट करून घ्यायची कोळंबी. पण का करायची आहे की त्याचा जो वास आहे ना तो निघून जातो, म्हणून आपण ही मॅरिनेट करून घेतोय. आता यामध्ये थोडंसं लिंबाचा रस घालायचा आहे आणि लिंबाचा रस घातल्यानंतर आपण हे छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी कोळंबी आपण बनवतो आहे तीन ते चार जणांसाठी आपण ही कोळंबी बनवतोय, यासोबत आपण दुसरं काहीही बनवत नाहीये, त्यामुळे आपण ही तीन ते चार लोकांच्या प्रमाणामध्ये आपण ही कोळंबी बनवत आहोत. हे बघा, छान असं आता ही मॅरिनेट करून घ्यायची आहे. एक थोडा वेळासाठी आपण ही अशी बाजूला ठेवू. आपली कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण काय करायचं, इथे तांदूळ घेतलाय मी, इथे कोलम तांदूळ आहे. कोलम तांदूळ सुद्धा मोकळा मोकळा होतो. तुम्ही इथे बिर्याणीचा जो तांदूळ आहे तो सुद्धा घेऊ शकता. आता हा मी दोन कप इथे हा तांदूळ घेतलाय. आता याला स्वच्छ असं आपल्याला पाण्याने तीन ते चार वेळा धुवून एक पंधरा मिनिटं आपण हा तांदूळ पाण्यात भिजवून ठेवणार आहोत. हे बघा, आता आपण जो भात बनवणार आहे त्यासाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. ते इथे मी लसूण, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. हे बघा, मी कुकर घेतलेला आहे, कारण आपण कुकरमध्ये आता इन्स्टंट बनवतोय म्हणून कुकरमध्ये बनवणार आहोत. आता इथे मी कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे, ते गरम करून घेतलेलं आहे. आता येथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, तुमच्याकडे जे असतील ते घ्या, नसला एखादा खडे मसाला तरी चालतो. येथे तेजपत्ता आहे, तीन ते चार मिरे आहेत, येथे दालचिनी, लवंग आणि जिरं, हे सर्व आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. तेल छान आपलं गरम झालेलं आहे आधीच. आता तेल गरम झाले, थोडेसे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तेल आपलं छान आता मसाले परतून झाले. आता आपण काय करायचंय, इथे मी कांदा घेतलेला आहे, एक मोठा एक मोठा कांदा चिरून घेतलाय आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलाय. आता आपल्याला हा कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि आता हा कांदा आपल्याला छान मस्तपैकी दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. आता काय आपण काय करतो, बिर्याणीसाठी आपण बरिस्ता तयार करतो, छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण कांदा तळून घेतो. पण आता आपल्याला येथे तसं करायचं नाहीये. आपण येथे काय करणार आहोत, हा जो कांदा आहे तो कांदा आपण थोडासा गोल्डन होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. आपला कांदा सुद्धा छान असा फ्राय करून झालेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं, लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर, हे वाटण आपण यामध्ये घालून एक ते दोन मिनिटं छान असं याला परतून घ्यायचं आहे या कांद्यामध्ये. आता हे वाटण सुद्धा आपण ते घातलेलं परतून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो आपण हे बघा मस्तपैकी एक ते दोन मिनिटं आपण यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचंय, हे कधी कधी आपल्याला बिर्याणी बनवायचा कंटाळा येतो किंवा चमचमीत खायचं आहे, मग अशा वेळेस हा झटपट कोळंबी भात तुम्ही बनवू शकता आणि घरातल्या साहित्यामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये आपण हा बनवलेला आहे, तुम्ही नक्की बनवा. हे बघा मस्तपैकी आपला टोमॅटो आणि कांदा छान मस्त दोन मिनिटं फ्राय करून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये आपण घालणार आहोत सुके मसाले. आता इथे सगळ्यात आधी आपण थोडीशी हळद घालायची आहे, त्यानंतर इथे धनेपूड घालणार आहोत, त्यानंतर इथे तिखट घालायचंय. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त जसं तिखट खाल त्याप्रमाणे इथे तिखट घालायचंय. इथे मी दोन चमचे तिखट घातलेलं आहे. आणि इथे जिरेपूड आपल्याला घालायची थोडंसं. जिरेपूड नंतर आपण इथे घालणार आहोत, हे बघा हा मी मालवणी मसाला घेतलेला आहे आणि हा बिर्याणी मसाला घेतला आहे. हे दोघंही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला घातला तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मसाले आणि कांदा टोमॅटो छान आपल्याला टोमॅटो चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे या कांद्यामध्ये, तोपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे यामध्ये. आणि आपण आता या स्टेजला यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी का घालायचं आहे की आपले मसाले जळायला नको म्हणून थोडं पाणी घालून आपण हे एक ते दोन मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. मस्तपैकी आपलं हे मसाल्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता आपण काय करायचंय, हे बघा इथे कोळंबी आपण ती मॅरिनेट करून घेतली होती हळद, मीठ आणि लिंबू लावून, ती आता यामध्ये घालून घेणार आहोत. आणि या मसाल्यामध्ये आपल्याला एक ते दोन मिनिटं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जोरातही नाही आणि कमीही नाही. हे बघा मस्तपैकी आपण कोळंबी फ्राय करून घेतलेली मसाल्यामध्ये. आता आपण जो तांदूळ घेतलेला आहे तो मस्तपैकी भिजलेला आहे पाण्यात. आता आपण हा तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि तांदूळ सुद्धा आपल्याला असा ह्या यामध्ये मिक्स करायचा आहे. खूप जास्त आपल्याला हलवायचा नाहीये कारण तांदळाचे तुकडे पडतील. का की यांना याला आधी आपण भिजवलेला होता त्यामुळे तो चांगला भिजला आहे, त्यामुळे तुकडे पडण्याची शक्यता जास्त असते. म्हणून हलक्या हाताने आपल्याला हा तांदूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त आता तांदूळ आपण यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचंय. उकळतं पण नको आणि खूप असं थंड पण नको, असं गरम पाणी. आता ता-, पाणी किती घालायचं आता हा सर्वांनाच प्रश्न असेल ना. मग आता यामध्ये काय करायचंय, तांदूळ आपला जे जेवढा असेल त्याच्या दुपटीनं पाणी आपल्याला यात घालायचंय. आता कोलम राईस असेल किंवा बिर्याणी जर तांदूळ घेतलेला असेल तर त्याला त्या तांदळाच्या दुप्पट म्हणजे दोन वाट्या तांदूळ असेल तर पाच वाटी, चार वाटी पाणी लागतं, पण थोडंसं वर आपण यामध्ये घालायचंय. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. कोळंबीला सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं मॅरिनेट करताना, त्यामुळे इथे मीठ घालताना थोडं सांभाळून घालायचंय. आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. इथे आता कुकरच्या आपल्याला दोन शिट्या घ्यायच्या आहेत, पण दोन शिट्या आता कुकरवरती सुद्धा डिपेंड आहे की तुमचं कुकर किती वेळात शिटी होते. काही कुकरला पटकन शिटी होते, काही कुकरला थोडा वेळ लागतो. मग अशा वेळेस काय करायचं, जर पटकन शिट्या होत असेल तर दोन शिट्या घ्यायच्या आणि जर खूप जरा वेळ लागत असेल तर एक शिटीमध्ये सुद्धा हे छान भात तयार होऊन जातो. आता यामध्ये असं मस्तपैकी कोथिंबीर घालायची आहे भरपूर अशी. आता तुम्ही हा भात जर बनवाल ना तर बिर्याणीला सुद्धा मागे टाकेल इतका छान भात होतो आणि झटपट तयार होतो. तुम्ही सुद्धा हा बनवा, तुम्हाला असं वाटेल की मी खोटं सांगते, नाही, तुम्ही हा बनवल्यानंतर तुम्हाला कळेल की हा खरोखर बिर्याणीला मागे टाकेल इतपत हा भात छान होतो.
कुकरचे प्रेशर गेलेलं आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. हा बघा तयार झालाय आपला इन्स्टंट कोळंबी भात. कसलंही आपण खोबरं कांदा याचं वाटण न घालता, पण चव मात्र एकदम झणझणीत झालेली आहे. साधं जेवण आज खास करायचं काय, मग कोळंबी भात try करा आणि घरच्यांची वाह वाह ऐकायला तयार राहा. आणि हो, रेसिपी आवडली ना मग एक काय उगाच बघून जाऊ नका, एक लाईक ठोकून शेअर करून आणि Harshala Recipesला सबस्क्राईब करून दाखवा तुमचं खाद्यप्रेम. चला तर मी ते घेते एक गरम गरम घास, तोपर्यंत तुम्ही रेसिपी सेव्ह करा, नाहीतर पुन्हा शोधावी लागेल. पुन्हा भेटूया झटपट आणि धमाल रेसिपीसह, तोपर्यंत खा आणि खुश रहा. धन्यवाद.